नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. vyaktivishesh.
नमस्कार, Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं vyaktivishesh या सत्रात सहर्ष स्वागत करते. आज vyaktivishesh या सत्रात आपण जाणून घेतोय इंदिरा संत यांच्याविषयीची माहिती. इंदिरा संत या मराठी कवयित्री आणि कथालेखक होत्या. शिक्षकी पेशा स्वीकारलेल्या इंदिरा संतांनी लहान मुलांच्या कथा लिहून आपल्या लिखाणाला प्रारंभ केला. 1950च्या दशकात त्यांनी स्त्रीवादी कविता लिहिण्यावर आपले लक्ष केंद्रित केले. आई, पत्नी, मुलगी या नात्यातून भारतीय स्त्रीचे दिसणारे खडतर जीवन त्यांनी आपल्या कवितांमधून हळुवारपणे मांडले आहे. पूर्वाश्रमीच्या इंदिरा दीक्षित असलेल्या इंदिरा संतांनी लहान मुलांच्या कथा खूप लिहिल्या. त्यांचा जन्म 4 जानेवारी 1914 रोजी झाला. शिक्षकी पेशात असलेल्या इंदिरा संतांनी लहान मुलांच्या कथा लिहून प्रारंभ केला आणि 1950च्या दशकात त्यांनी स्त्रीवादी कविता लिहिण्यावर आपले लक्ष केंद्रित केले. प्रेमजीवनातील व्यथा, संघर्षातून आलेले अनुभव, निसर्ग, भक्तिभाव, स्त्रीत्वाच्या वेदना, मानवी नाती असे नानाविध विषय त्यांच्या काव्यातून बहरत जातात. कधी ओठावर हसू आणतात तर कधी डोळ्यात पाणी. त्यांच्या आयुष्याच्या विविध वळणावर आलेली संकटे आणि त्यावर त्यांनी केलेली मात याचे ठसे इंदिरा संत यांच्या कवितात जागोजागी आढळतात. इंदिरा संत आणि त्यांचे पती या दोघांच्या कवितांचा एकत्रित असा संग्रह सहवास या नावाने 1940ला प्रसिद्ध झाला. विशुद्ध रूपातील इंदिरा संत यांची कविता टीकाकार तसेच काव्यरसिकांनी उचलून धरली. आज मितीस इंदिरा संत यांची सुमारे 25 पुस्तके प्रसिद्ध झाली आहेत. रमेश तेंडुलकर यांनी इंदिरा संत यांच्या निवडक कविता मृण्मयी नावाने 1982 साली संपादित करून प्रसिद्ध केल्या आहेत. इंदिरा संत यांची कविता जाणून घेऊ. कुणी निंदावे त्यालाही करावा मी नमस्कार, कुणी धरावा दुरावा त्याचा करावा सत्कार. काही वागावे कुणीही मीच वागावे जपून, सांभाळण्यासाठी मने माझे गिळावे मी पण. कित्येकांना दिला आहे माझ्या ताटातील घास, कितीकांच्या डोळ्यातील पाणी माझ्या पदरास. आज माझ्या आसवांना एक साक्षी ते आभाळ, मनातील कडासाठी एक अंधार प्रेमळ संत.
अशा सुंदर कविता लिहिणाऱ्या इंदिरा संत आणि त्यांचे पती हे मराठी साहित्यातील एक कविताप्रेमी दाम्पत्य. कविते इतकेच एकमेकांवरही जीवापाड प्रेम करणारे ते दोघं. दोघांचा एकत्रित काव्यसंग्रह प्रकाशित झाला आणि सहजीवनही फुलले. पण ऐन उमेदीच्या काळातच अकस्मात काळाचा घाला पडला आणि इंदिराबाईंचे भावविश्व पार उद्ध्वस्त होऊन गेले. असह्य एकाकीपणा मनात आणि कवितेतही भरून उरले. दारांना कवाडे नाहीत, खिडक्यांना दारे नाहीत, उघडे नागडे सताड घर, सामान सुमान काहीच नाही. असे रीते सुने घर एकदम अनोळखीच झाले, कारण जीवाभावांचे सगळे कधींचे काळजाच्या एका खणात बंदिस्त केलेले कासावीस होऊन आज पहावे तो त्यात काहीच नव्हते असे रीते पण उरात भरलेले. केव्हाही कुठेही कळत नकळत सकारण किंवा अकारणही डोळ्यात घनदाट ढग उतरून येतात आणि पापणीच्या क्षितिजापाशी येऊन थांबतात. ही विकलता अस्तित्व व्यापून टाकते. आता ते तुफान, त्या धारा यांना कसे पेलायचे, धरणालाच तडा गेला तर कसे निभायचे असे मन धास्तावते. इंदिराबाईंच्या ज्वलंत वेदनेइतक्याच त्यांच्या प्रतिमाही गहिऱ्या आणि जिव्हारी लागणाऱ्या आहेत. ओथंबलेले घनगर्द शब्द, काहूर भरला व्याकुळ वारा, गगनी तापलेली वाळू, उल्कांचे डोंगर, मनावर उतरलेला निळागर्द असा अंधार, पाय बांधलेला पांढरा मोर अशा आगळ्या निसर्ग प्रतिमांमधून दुःखाची उंची आणि खोलीही भिडत राहते. पत्त्यांच्या बंगल्याप्रमाणे कोसळलेले दालन जीवाला सैरभैर करते. अत्यंत मनस्वी वृत्ती, अनोखी प्रतिभाशक्ती आणि जन्मजात साधेपणातून आलेली श्रीमंत शब्दकळा यांचे वरदान इंदिराबाईंच्या कवितेला आहे. तरी आपल्या दुर्भाग्याला त्या अदृष्टाचे दान समजतात. त्या दुःखभाराचा क्रूस होत जातो. बधीर पावले चालतात पण रस्ता दिसत नाही. जाणारा पुढे जातच राहतो, मागे वळूनही बघत नाही. भयान वास्तवाचे दुःख अक्षितिज पसरत जाते. या जाणीवेतून इंदिराबाई म्हणतात, शेवटी मीच माझे ओठ घट्ट मिटून टाकते क्षितिजासारखे. क्षितिज कधीच कवेत येत नाही, तरी परतीच्या पावलांची वाट पाहणारे वेडे भाबडे मन त्याच्या मागोमाग क्षितिजापर्यंत जाते. त्या क्षितिजापाशी वाट पाहसी माझी, हातात घेऊन फुले केशरी ताजी. मी येते तिथवर आणि हरवून जाते मी संध्य तारा तिथेच खिळूनी असते. वाटा वळणांवरून प्रवास करणारी इंदिराबाईंची कविता आत्मनिष्ठ तरीही संयत आहे. इथे मी किनाऱ्यावर पुढ्यात त्या डोळ्यांचा अथांग महासागर असे म्हणतानाच क्षणात भरतीचे उधाण, क्षणात ओहोटीचे अंतर्मुखताण म्हणत त्या अथांगतेत कविता सामावून जाते. त्यांच्या शब्दांना विश्वात्मकतेचा परिस्पर्श लाभलेला आहे. असे एक शून्यकार विश्व माझे आकारले, नाद ब्रह्मे अवेळी असे असे अस्ताला टेकले. न संपणाऱ्या वेदनेचा वेध घेताना इंदिराबाईंची जाणीव अशी नेणीनेत लय पावते. आपल्या शून्य आणि शून्यवत झालेल्या विश्वाला त्यांची कविता महाशून्यात विलीन करून टाकते. निखळ निरागा भाववृत्तीतून आलेली इंदिराबाईंची प्रांजल कविता म्हणूनच मराठी काव्यविश्वात वेगळेपणाने उठून दिसते. इंदिरा संत यांच्या जन्मशताब्दीचा योग जुळवून त्यांचा इंदिरा हा समग्र कवितांचा संग्रह प्रकाशित झाला. प्रत्येक लेखकाच्या कृतीचा त्याच्या सृजनाशी संबंध असतोच. इंदिराबाईंच्या बाबतीत काही टप्प्यांना विशिष्ट महत्त्व आहे. डोंगरमाथ्यावरील त्यांच्या बाळपणाचा त्यांच्या निसर्गप्रेमाशी उघड संबंध आहे. वडिलांच्या मृत्यूनंतर काकांच्या दडपणाखाली त्यांचे शिक्षण झाले. तरी फर्ग्युसन कॉलेजमधून शिक्षण होऊन त्या BA झाल्या. त्यांचा विवाह 1935 साली साहित्यिकाशीच झाला. त्यापूर्वी त्यांच्या कविता लेखनाला सुरुवात झाली होती. संत पती पत्नींचा एकत्रित कविता संग्रह प्रकाशित होण्यास सुरुवात झाली, परंतु त्यांचा संसार 10-12 वर्षातच संपुष्टात आला. एक व्यक्ती आणि कवयित्री म्हणून इंदिराबाईंनी आघात कसा सहन केला यावर त्यांचे श्रेष्ठत्व लक्षात येते. वैधव्याने खचून जाण्याचे ते दिवस, परंतु इंदिराबाईंनी लगेच बीटीची परीक्षा दिली. पुढे त्यांचे आयुष्य मराठी ट्रेनिंग कॉलेजशी जोडले गेले आणि 1956 ते 1974 या काळात त्या प्राचार्य होत्या. त्या भराभर लिहित राहिल्या असे त्यांच्या चाहत्यांना कधीच वाटले नाही. तरी त्यांनी 800च्या वर कविता लिहिल्या आणि त्याच लाख मोलाचे गद्यलेखन देखील केले. 1951 ते 1960 या काळात त्यांचे कवितालेखन आणि कथालेखन समांतर चालू होते. या 10 वर्षात त्यांचे शेला, मेंदी, मृगजळ हे कविता संग्रह तर श्यामली, कदली, चैतू हे कथासंग्रह प्रसिद्ध झाले. लवकरच कवितेशी असलेले आपले विशेष सख्य त्यांच्या ध्यानात आले. कविता ही फक्त आपली सृजन प्रक्रिया नाही, तर साथ सोडून गेलेल्या साथीदाराशी संवाद करण्याचा हा एकच मार्ग आहे याची त्यांना जाणीव झालेली दिसते. 50 वर्ष त्यांनी हा संवाद चालू ठेवला. त्यात सुरुवातीला चिरविरहाचे दुःखावेग जास्त डोकावले असले तरी पुढे या नात्याची अनेक रूपे त्यांच्या कवितेतून प्रकट होऊ लागली. त्यात फक्त आठवणीतील गोडवा आणि वेदना नव्हत्या, तर त्यातून त्या जणू नव्याने सहवास जगत होत्या. या सृजनशक्तीला कॅथॉर्सिस म्हणता येईल, परंतु त्यापेक्षाही त्यांच्या अनुभवांच्या संचिताला फुटलेली पालवी ही अधिक सहज निर्मिती होती. जमिनीवर पडलेल्या बियातून रोपे रुजवीत असे. त्यांनी स्वतः काव्यलेखनाच्या प्रक्रियेचे एक छान वर्णन केले. कापूस पिंजताना त्यातून अनेक म्हाताऱ्या हवेत तरंगू लागतात, त्यातील एखादी खेळणाऱ्या मुलांच्या हाती लागते. तसे हे अनुभवांचे धूसर तरंगते काहीतरी माझ्या हाताला लागते आणि त्यातून कविता निर्माण होते. म्हातारीच्या मागे धावणाऱ्या मुलाचे निरागसपण हे इंदिराबाईंच्या काव्यातून स्वच्छ दिसते. त्यात कोणताही आव नाही. आपण काही श्रेष्ठ दर्जाची निर्मिती करतो आहोत असा दिमाख नाही. आणि एक गोष्ट लक्षात आली तरी केशवसुतांपासून ग्रेसपर्यंत कवींना आपल्या काव्यशक्तीबद्दल अभिमान आहे. आम्ही कोण म्हणून काय पुसता असे विचारणारे केशवसुत असो की I am poet Borkar speaking असे फोनवरून पहिलेच वाक्य उच्चारणारे बोरकर असोत, त्यांचा अभिमान त्यांच्या काव्यातून जाणवत असतो. ग्रेस तर अशा सृजनशील कलावंतांची जणू श्रेष्ठ जात मानली जाते. इंदिराबाई श्रेष्ठत्व देतात ते कवितेला, काव्याच्या सोबतीला आणि त्यातील सुप्त शक्तीला, ती निर्माण करणाऱ्या कवीला नव्हे. कविता ही आपल्याला श्वासाइतकीच जीवनदायी आहे याबद्दल त्यांच्या मनात कृतज्ञता आहे.
पतिनिधनानंतर स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी आणि मुलांना वाढवण्यासाठी करावी लागलेली नोकरी, व्यावहारिक जीवनात येणारे बरे वाईट अनुभव यामुळे कडवटपणा येऊ न देता तसेच हृदयी काहीसे दाटले तरीही वाटले गोड काही असा सतत शोध घेताना कविता ही त्यांची सखी होती असेच वाचकाला सतत वाटत आले. आपला साथीदार सोबत नाही हे जरी त्यांच्या काव्याचे दुःखद उगमस्थान असले तरी त्यांनी आपली सखा आपली वाट पाहत उभा आहे, त्याच्याशी सतत संवाद शक्य आहे अशी भूमिका घेतल्यामुळे कुठे रडका सूर येत नाही. सर्वसामान्य जीवनातील रुसवे फुगवे, खट्याळपणा, मिश्किलपणा यांनाही त्यांच्या या प्रक्रियेत वाव आहे. इंदिराबाईंच्या कवितेचा एक विशेष लक्षात घेण्यासारखा हा घटक आहे. त्यांची जवळजवळ संपूर्ण कविता त्यांनी स्वतःच आखून घेतलेल्या वर्तुळात फिरत असते. काही प्रमाणात त्यांच्यावर समीक्षकांनी कोणता आक्षेप घेतला असेल तर तो हाच. तरीही मेहंदी प्रकाशित झाल्यावर 1955 साली परीक्षण करताना गंगाधर गाडगीळ यांनी सुरुवातीलाच मेहंदीने आपण वेडावून गेलो, अनुभवाच्या ज्या छटा शब्दांना कधी वेचता येतील असे वाटत नाही त्या त्यांनी वेचल्या आहेत असे कौतुक केले. त्याचवेळी इंदिराबाईंनी एका परीने मर्यादित अशा अनुभव विश्वातून समृद्ध व उत्कट असे काव्य कसे निर्माण केले याचेही विश्लेषण केले आहे. आपण कॅलेडोस्कोप पाहतो तो एका छोट्याशा वर्तुळातील काचेच्या तुकड्यांच्या सहाय्याने, आणि तरीही त्यातून अनंत चित्राकृती, रंगसंगती आपल्याला दिसतात. ही किमया इंदिराबाईंनी साधली आहे. त्यामुळे या चिमुकल्या अनुभव विश्वातील विरह, दुःख, वेदना, शारीर अनुभव, वात्सल्य अशा अनेक छटा त्यांच्या काव्यातून दिसतात. 20व्या शतकात मराठी साहित्यिकात कलावाद की जीवनवाद या संबंधीची चर्चा निरनिराळी रूपे घेत होती. मध्यंतरीच्या काळात सामाजिक बांधिलकी हा एक फार मोठा निकष म्हणून समोर आला. अनेक नामवंत लेखकांच्या आणि कवींच्या प्रभावाखाली साहित्याकडे पाहण्याची दृष्टी बदलू लागली. वास्तविक श्रेष्ठ दर्जाचे साहित्य या वादांच्या पलीकडे जाते. रेग्यांची कविता मार्क्सवादी आणि देशपांडे यांनाही आवडू लागते. महानोर आणि सुर्वे यांच्यासारख्या भिन्न प्रकृतीच्या कवींच्या काव्याबद्दल रसिकांना सारखीच ओढ वाटते. तरीही काही साहित्यिकांवर या वादावादीचा प्रभाव पडून ते आपल्या लेखनाला मुरड घालताना दिसतात. इंदिराबाई या कोलाहलापासून लांब राहिल्या. त्या आपल्या अनुभव विश्वापासून ढळल्या नाही. अजंठाच्या कलाकाराची एक पुसट रेषा माझ्या रक्तातून वाहत आहे असे त्यांनी म्हटले. या अजंठ्याचा कलाकार हा सर्व वादांपासून मुक्त होता. इंदिराबाईंचे मीरेशी असलेले विलक्षण साम्य अनेकांना जाणवले आहे. चिरविरहाचे दुःख आणि त्यातून सृजनशीलतेने निर्माण केलेले सुखद अनुभव विश्व हे वाचकाला भिडणारे आहे. परंतु मीरेने भक्तीच्या आधारावर निर्माण केलेला आपला काल्पनिक गिरीधर नागर आणि आपला सखा तात्पुरता सोडून गेला तरी आपली वाट पाहतो आहे अशी इंदिराबाईंची निष्ठा यातील फरकही लक्षात घेतला पाहिजे. निरनिराळ्या प्रकृतीच्या वाचक समीक्षकांना इंदिराबाईंचे कौतुक वाटत राहिले. माधव आचवल यांनी लिहिताना इंदिराबाईंचे 4-5च संग्रह निघाले होते. तेवढ्यावरच त्यांनी लिहिले, इंदिराबाईंच्या कवितांनी मला फार दिवसांपासून भुरळ घातली आहे.
दिलीप चित्रे यांना आधुनिक स्त्रीत्वाची मूल्ये व संवेदना स्पष्ट करणाऱ्या कवयित्री म्हणून त्यांचे कौतुक वाटते. हे सर्व लक्षात घेता पॉप्युलर प्रकाशनाला नेहमीच आस्था वाटणाऱ्या कविता या साहित्य प्रकारात काही विशेष करायला इंदिरा जन्मशताब्दी हा उत्तम अवसर आहे असे समजून येते. वय तरुण आहे आणि प्रेम करण्याची शिक्षा म्हणून तप्त मुद्रा हातांवर उमटली तरी मनाजोगती साथ सोबत मिळाली आहे आणि मनाचा भार तिथे हलका करता येत आहे. कोठे खोल तळात पूर्वस्मृतीचे ज्वालामुखी जागृत, त्यांची साहुनी आच नित्य मन हे आतून या पोळले अशी कबुली देतानाच आतले ते कढत रसायन वर आणणे प्रियकरालाही सावरणार नाही म्हणून तो ज्वालामुखी तसाच निद्रिस्त ठेवण्याची इंदिराजींची धडपड होती. कधी कुठे न भेटणार, कधी न काही बोलणार या व्रताचा उच्चार त्यांच्या काव्यसंग्रहात आला असला तरी व्रताची सुरुवात मात्र सहवासमध्येच झाली. वडील गेल्यानंतर आईबरोबर बसून वडिलांची वाचलेली व्याख्याने ऐकत ऐकत काही आर्या, काही श्लोकही इंदिरांनी पाठ केले होते. रोज संध्याकाळी वडील वेगवेगळी स्तोत्रे त्यांना आधी म्हणायला लावत असत. सकाळी आई भूपाळ्या म्हणून घेई. कवितेशी त्यांची ओळख अशी पारंपरिक रचनांमधून झाली. वडिलांनंतर उग्र आणि तापट अशा काकांच्या धाकात वाढत असताना काकांच्या विरोधामुळे कवितेची वही त्या लपवून ठेवायच्या. पण कवितांमध्ये गुंतलेला जीव काही त्यांच्यापासून वेगळा झाला नाही. पुढे कविता थोडी जाणती झाली ती फर्ग्युसन महाविद्यालयात शिकत असताना. इथेच कवितांचा रसिकांशी संबंध आला. त्यांच्या कविता सुरुवातीला ज्योत्स्ना, संजीवनी यांसारख्या संकलन आणि नियतकालिकांमधून प्रसिद्ध झाल्या. इंदिराबाईंनी लिहिले आहे की माधवरावांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी सर्व काही वाचले, शब्दांच्या दृष्टीने वाचले, पण त्याचा फारसा परिणाम त्यांना दिसला नाही. कोणता का शब्द असेना, त्यात जे तेज कवी निर्माण करतो त्याने त्या शब्दाला व्यक्तिमत्व येत असते असे त्यांचे त्यावेळी मत झाले होते. माझे स्वप्न माझ्या हाती आले होते, आनंदाने मन भरलेले होते, कविता रचनेकडे माझे लक्ष नव्हते असे त्यांनी त्यांचे आयुष्य एकाकीपणात चालले होते तेव्हा म्हटले होते. त्यांच्या आयुष्यातील अवघड आणि शोककारी प्रसंगात सहनशक्तीच्या शोधात इंदिराबाई कवितेकडे वळल्या. दोन्ही परस्परांमध्ये वितळून गेले. हे वितळणे एक प्रकारे काचेसारखे होते, भावनांचे अतिशय नितळ बिंब धरणारे आणि तरी अगदी कठीण कणखर असणारे. एकूणच इंदिराबाईंच्या कवितेला काही अपवाद वगळता सामाजिक सांस्कृतिक सुखदुःखाचे भान नाहीच म्हटले तरी चालेल. इंदिराबाईंचे कथासंग्रह समजून घेऊ. कदली, चैतू आणि श्यामली. त्यांचे ललित लेख संग्रह म्हणजे मृदंग आणि फुलवेल. त्यांची कादंबरी घुंगरवाळा. वीणा संत यांनी त्यांच्यावर अक्का मी आणि इंदिरा संतांच्या निकट सहवासात हे पुस्तक त्यांनी लिहिले. इंदिरा संतांना साहित्य अकादमी पुरस्कार गर्भरेशीम या काव्यसंग्रहासाठी मिळाला होता. अनंत कारणेकर पुरस्कार देखील याच काव्यसंग्रहासाठी त्यांना मिळाला. साहित्यकला अकादमी पुरस्कार त्यांना घुंगरवाळा या लोकसाहित्यावरील संपादित पुस्तकासाठी मिळाला. महाराष्ट्र शासन पुरस्कार त्यांना शेला रंग बावरी, मृगजळ या काव्यसंग्रहांसाठी मिळाला आणि कुसुमाग्रज प्रतिष्ठानचा जनस्थान पुरस्कार देखील त्यांना मिळाला.
दुःखाच्या ताजेपणातील प्रतिक्रियात्मक उत्कटता सर्वाधिक जाणवते ती त्यांच्या शेलामधल्या कवितांवर. अजूनही जागा आहे स्पर्श तुझा कायेवरी आणि अंगाचा सुगंध खेळत असे श्वासावरी अजूनही. मनावरची चांदण्यांची झिरझिरी धुंदी अजून ओसरली नाही, तोच चंदेरी वर्तमानाचे रूपांतर एकाएकी भीषण भूतकाळाच्या जळत्या आठवणीत व्हावे हे एक संवेदनशील कविमन मानूच शकत नाही. इथे उरते ती मनाची तगमग, जीवघेणेपणा आणि स्मृतींना भावजीवनात मिळणारे एक अनोखे स्थान. आणिक तुझी या लाख स्मृतीचे खेळवीत पदरात काजवे, उभे राहुनी असे अधांतरी, तुजला घ्यावे तुजला घ्यावे असे त्या मृण्मयी मेंदी या त्यांच्या संग्रहात म्हणतात. या दुःखातून खचलेपणातून जीवन जगण्यासाठी लागणारी एक उभारी मिळाल्याची जाणीव नकळतपणे मेंदीमधून उगवू लागली असे दिसते. जुन्या अनुभवांना सामोरे जाणारे कविमन अधिक चिंतनशील, तटस्थ आणि प्रतिमांच्या भाषेत बोलू लागलेले दिसते. दुःखाच्या दाहकतेतून पळून निघाल्यानंतर कविमन शांत झाले आहे. बाहेरच्या जगाची सोनेरी चाहूल घेऊन बघते आहे. स्वच्छ सोनेरी उन्हाने कधी झळाळेल मन, केव्हा कधी संपणार माझ्या मनातील रात, किती उबावे किती उबावे. इंदिराबाईंच्या सुरुवातीच्या कवितांमधली स्त्री असंयमी, समर्पिता, जीवनाचा धूप करून प्रियकराभोवती घमघमणारी रातराणी, धूळ फुलांचा वास लिहून होणारी पाऊलवाट आहे. परिपूर्णता म्हणजे पुरुष आणि अपूर्णता, चंचलता म्हणजे स्त्री. ही स्त्री 50-60च्या दशकातील स्त्री प्रतिमेला साजेशीच होती, पण काळानुसार ही प्रतिमा बदलत जाते. गेल्या 30-40 वर्षात बदललेल्या स्त्री जीवनाला समजून घेण्याचा प्रयत्न त्या आपल्या बाहुल्यामध्ये करतात. ही त्यांच्या जाणीवांची कक्षा कशी रुंदावत गेली त्याचीच खूण आहे. स्त्रीला दिलेली चालत्या बोलत्या पाषाणाची उपमा संसारातलं तिचं गोठलेलं स्थान पुरेशा समर्थपणे व्यक्त करते. पुढच्या चितकळा या काव्यसंग्रहात प्रौढ स्त्रीला उत्तर आयुष्यात येणारा एकाकीपणा, एकूण जीवनाचा, घराचा सजलेल्या दालनांचा आलेला कंटाळा, वृद्धावस्थेत मन पंख पसरतं तरी शरीर नाकारतं, घरात एकटं असताना निवांतपणाच्या कोशात गुरफटल्यावर जिन्याचा रस्ताच सापडत नाही, प्रौढ वयात प्रत्येकाने आपल्या कुशलतेने दूर सारल्याची जाणीव रहदारीच्या चौकातील वाहनांसारखी अंगाला लटकून जाते. असे विषय स्त्री जीवनातील एका विशिष्ट अवस्थेतील मानसिकतेचा शोध घेण्याचा प्रयत्न करतात. त्यांची कविता दुःखाच्या आत्म्याचा शोध घेताना वैयक्तिक दुःखाकडून विश्वात्मक दुःखाकडे विस्तारत जाते. स्त्री जीवनातल्या प्रतिमा निसर्ग जीवनात अशा चपकल बसून जातात. स्त्रीत्वातून येणाऱ्या अंगभूत स्नेहार्द्रतेमुळे या ठिणग्या उंजळीत येताना त्यांची सौम्य सुंदर फुले होण्याची किमया त्यांच्या कवितेत घडते. धगधगते जीवन हे धरून असे ओंजळीत, आले मी कुठून कशी आले मी हेच फक्त आले मी, हे त्याचे सुंदर उदाहरण आहे. 60 वर्षे सातत्याने लेखन करणाऱ्या इंदिराबाईंची कविता त्यांच्या व्यक्तित्वाप्रमाणेच प्रगल्भ होत गेली. आयुष्यातील स्वतःपलीकडची अनुभूती उत्कटपणे कवितेत घेत गेली. भावकवितेचे काही चांगले गुण त्यांनी आत्मसात केले. प्रेमभावनेचा उत्कट आविष्कार, निसर्गाशी नाते, अकृत्रिम लयबद्धता, छंद, जातीचा वापर त्यांची कविता मुक्तपणे यातून आविष्कृत झाली. म्हणूनच त्यांची कविता आजही जुनी वाटत नाही. नवकवितांच्या संभारात त्यांचा ताजेपणा अजूनही टिकून आहे.
अखेरचे 14 वर्ष त्यांचे बेळगावमध्ये वास्तव्य होते. वृद्धापकाळाने त्यांचे बेळगाव येथेच 13 जुलै 2000 रोजी निधन झाले. आज vyaktivishesh या सत्रात आपण अशा प्रगल्भ कवयित्री इंदिरा संत यांच्याविषयी जाणून घेतले. पुन्हा भेटूया एका खास व्यक्तीसोबत पुढील vyaktivishesh या सत्रात. तोपर्यंत stay tuned to Radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.